वणी परिसरातील शेतकऱ्यांना CCI कडून कापूस खरेदीत अन्याय, दरवाढीसाठी शिवसेना आक्रमक.
घर विकणे आहे. किन्हेकर लेआउट, वॉर्ड नंबर 4, मारेगाव, कन्या शाळेला लागून, मध्यवर्ती बँकेच्या मागे. 1800 स्क्वेअर फूट जागेवर 1500 स्क्वेअर फूट बांधकाम, एकूण 11 रूम्स असलेले प्रशस्त घर. दोन्ही बाजूंनी सिमेंट रोड, कॉर्नर प्लॉट. राहण्यासाठी किंवा गुंतवणुकीसाठी उत्तम संधी. आजच संपर्क करा. मुजीम शेख, मोबाईल नंबर 9767815111, मारेगाव, जिल्हा यवतमाळ. आजच पाहणी करा.
वणी परिसरातील शेतकऱ्यांच्या कापसाला योग्य दर मिळत नसल्याने शेतकरी आर्थिक अडचणीत सापडले आहेत. चालू हंगामात कापसाचे उत्पादन सुमारे 30 टक्क्यांनी घटले असतानाही CCI, cotton corporation of इंडियाकडून कापूस खरेदीत शेतकऱ्यांवर अन्याय होत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. खुल्या बाजारात कापसाचे दर 6000 ते 7000 रुपये प्रति क्विंटल इतके असताना CCIकडून मात्र कमी दराने खरेदी केली जात आहे. केंद्र सरकारने जाहीर केलेल्या हमी भावानुसार कापूस खरेदी न झाल्यास शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान होत आहे. या संदर्भात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे वणी विधानसभा प्रमुख संजय निखाडे यांनी उपविभागीय अधिकारी वणी यांना निवेदन देत CCIकडून किमान 7600 ते 7700 रुपये दराने कापूस खरेदी करण्याची मागणी केली आहे. शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे तातडीने लक्ष देऊन न्याय द्यावा, अन्यथा आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे.
उदाहरण आहे, मी दाखवतो बिना मुंगी. आता तुम्ही फालतूची मजुरी करू नका. पैसे घेऊन तुमचे माणसं तिथं कापूस घेऊन राहिली. पैसे घेऊन चांगले कापूस असता. आत्ता आजची गोष्ट, आजची सुपर म्हणून 78चा भाव प्रायव्हेट मध्ये भेटला. म्हणजे सुपर प्रायव्हेट मध्ये 78 देतात तुम्हाला, मग तो सेकंड ग्रेड लावायला काय फरक पडतात? अरे हो ना, मग जो प्रायव्हेट मध्ये सुपर म्हणून लावायला घेताय, तो CCI का वापस करताय?
मॉइश्चर जास्त होता म्हणून परत गेला तो. 12%च्या वर जे आहे, आता मी चेक करूनच पाठवतो.
हो, हे आता बाजार समिती जाऊ, ये इकडं. चालेल, जायचं का गंजीर आता?
हा, हे गाडी, हे फोटोच आहे. ठाकरे साहेब, तुम्हाला सांगू मी खरं, ही ॲक्च्युली गाडी नाही, फक्त आन्सर भरून आणली, ती आणून त्यानं फोन केला, गाडी रिजेक्ट केली. मला वाटलं खवडी बिवडी असून जुनी होऊ शकते. गाडी प्रायव्हेटली आणली. प्रायव्हेटली आणल्यावर ते गाडी प्रायव्हेटचा भाव किती आहे? 78, 78.5, 78.5ची लागली पाहिजे. पट्टी आहे तिची. गाडी नंबर आहे तुमच्या बुकावर, गाडी नंबर चेक करा. हेच गाडी तुम्हाला कापूस दाखवतो बरोबर, सुपर कापूस रिजेक्ट करायचं कारण काय? आणि दुसरी गोष्ट, ही गाडी कापूस खराब, ही गाडी कापूस खराब, पैसे देऊन पास झाली. आजची गोष्ट. गाडी नंबर चेक करा, गाडी नंबर चेक करा.
वणीचा इतिहास माहित नाही का तुम्हाला? आम्ही कपडे काढू बरं तुमचे सगळेचे. हा.
आपण कधी का कोणाला
नाही,
3 वर्षापासून कधी कंप्लेंट आहे का?
वर्ष होणं तर आम्ही वर्ष आम्ही आलो का तुमच्यापर्यंत आतापर्यंत कधी फोन केला का की आमच्या माणसाचा कापूस लावा, पाणी मारला लावा म्हणून सांगितलं का?
बरं, मागं पण
पण जेव्हा आमच्यापर्यंत एखादा शेतकरी रडत येते त्यावेळेस आम्हाला ते यावंच लागेल.
हे बरोबर आहे. काय तुम्हाला ऍक्च्युली तुम्हाला सांगतो परिस्थिती काय आहे.
हो, तर हा विषय झाला नाही पाहिजे ना.
तर मी
तुमचा तुम्ही एक काम करा, तुमचा तो काय नाव आलो यांचं?
मी नाही बोलवा.
विनायकले बोला, फोन करा आणि बाजार समितीत बोला त्यांना.
ऍक्च्युली ओरिजिनल कापूस लोकांचा आहे.
आज आम्ही शिवसेनेच्या वतीने वणी उपविभागीय अधिकारी यांना एक निवेदन दिले आहे. आपल्याला माहीत आहे, मोठ्या प्रमाणात यावर्षी पाऊस पडला आणि तो पाऊस शेवटपर्यंत पडला. त्यामुळे सोयाबीन असो, कापूस असो, याचा जो ॲव्हरेज आहे खूप कमी आला आणि कापसाचे भावसुद्धा यावर्षी जागतिक बाजारपेठेत पडलेले आहे. CCIची खरेदी सुरू असताना आणि आज शेवटच्या टप्प्यात खरेदी चालू झाली आहे आणि त्यामध्ये CCIचे अधिकारी किंवा CCIच्या अधिकाऱ्या खाली जे काम करणारे कामगार आहे, अधिकारी आहे, ते शेतकऱ्यांना हर्रास करून राहिले. चांगला कापसाच्या गाड्या वापस पाठवणं, पैसे घेऊन त्याचं ग्रेडिंग करणं. आम्हाला काही शेतकऱ्याचे फोन आले, भाऊ आमचा कापूस चांगला कापूस आहे, वापस करून राहिले. आम्ही तात्काळ वणीचे उपविभागीय अधिकारी यांना एक निवेदन दिलं. ऑफिसमध्ये गेले असते तिथं एकही अधिकारी भेटला नाही. आखरी आम्हाला ते डिस्पॅचमध्ये द्यावं लागलं. त्यानंतर आम्ही बाजार समितीमध्ये बाजार समितीचे सचिव आणि त्या ग्रेडरला बोलावलं आणि त्यासोबत चर्चा केली आणि त्या चर्चेअंती ग्रेडरनं आम्हाला आश्वासन दिलं की याच्यानंतर भाऊ तुम्हाला कोणत्याही शेतकऱ्याचा फोन येणार नाही की आम्ही कोणालाही त्रास देणार नाही. जे खरोखर चांगला कापूस आहे त्या प्रत्येक चांगल्या कापसाला आम्ही भाव देऊ असं त्यांनी आश्वासन केलं. पण आम्ही ग्रेडरला सांगितलं का याच्या पुढे जर शेतकऱ्याला त्रास झाला तर आम्ही शिवसेनेच्या वतीनं तीव्र आंदोलन करू आणि तुमच्या सकट आणि तुमचे जे काही कर्मचारी आहेत त्याचे कपडे फाडल्याशिवाय किंवा इथं नंगे केल्याशिवाय सोडणार नाही. त्यामुळे सचिव, आपले बाजार समिती सचिव आणि CCIचे ग्रेडर ठाकरे साहेब यांनी आश्वासन दिलं का अशा कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही, याच्या पलीकडे कोणीही पैसे मागले तर आमच्यापर्यंत सांगा. आणि माझी शेतकऱ्याला विनंती आहे, आव्हान आहे की आपण पैसे देऊन कोणत्याही प्रकारचे तिथे हे करू नका आणि जर पैसे मागत असेल खरोखर तर त्याचे पुरावे आमच्यापाशी आणून द्या. आम्ही शेतकऱ्याच्या पाठीशी, आम्ही कधीही तुम्ही जर आम्हाला सांगितलं आम्ही तुमच्यासोबत येऊ.
आपल्याला माहीत आहे, दिल्लीपासून तर आपल्या राज्यामध्ये पूर्ण भाजपची सत्ता, या वणीच्या बाजार समितीमध्ये सुद्धा माजी आमदाराच्या पॅनलची सत्ता आहे, एक प्रकारे भाजपची सत्ता आहे. पण त्या बाजार समितीचे संचालक, सभापती किंवा कोणत्याही प्रकारचे कोणी त्या लक्ष घालायला तयार नाही. आज एवढी दयनीय परिस्थिती करून ठेवली या बाजार समितीची. आणि यांची एक वचक असली पाहिजे शेतकऱ्याविषयी, शेतकऱ्याला चांगला भाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्याला चांगला न्याय मिळाला पाहिजे. आणि हे पूर्ण वरतूनच सिस्टीम पूर्ण भ्रष्टाचारी सिस्टीम भरून आहे. त्यामुळे जर याच्यामध्ये सुधारणा झाली नाही तर आम्ही बाजार समिती असो की मग CCI असो यांच्या विरोधात कठोर आंदोलन केल्याशिवाय सोडणार नाही.